MPSC गट ब पूर्वपरीक्षा 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 54 किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी ट्रेन 9 सेकंदात एक टेलीग्राफ पोल ओलांडते, ट्रेनची लांबी शोधा. आता सर्वप्रथम प्रश्न काही विद्यार्थ्यांना येतही असेल आणि काही विद्यार्थी काही सेकंदामध्ये उडून पण लावतील, पण त्याला लॉजिक असणं खूप जास्त गरजेचं आहे. आपल्याला अशा प्रकारे गणित सोडवायचं आहे की लोकांच्या डोक्यातून गेलंच नाही पाहिजे. बघा, मी त्याला तुम्हाला सांगतो आता किती सेकंद झाले, 30 सेकंद. पुढच्या 30 सेकंदात तुम्हाला गणित सोडून दाखवू शकतो की 54 किलोमीटर प्रति तास आहे, तर मग त्याला काय करा, त्याला करा तुम्ही 5/18ने गुणाकार, गुणीला 9 करा, तर ट्रेनची लांबी तुम्हाला डायरेक्ट भेटून जाईल. इथे 1, इथे 2, किंवा इथे असं ठेवू शकता 9, 18 त्रिक 54, 9 15 गुणीला 9 म्हणजे 135 मीटर एवढी लांबी येणार आहे. किती सेकंद झाले मला सोडून, 20 सेकंद पण नाही झाले. ते पण मी तुम्हाला एक एक गोष्ट समजून सांगत आहे, खोडत बिडत आहे म्हणून, अदरवाईज हे 1 मिनिटाचं पण गणित नाही आहे वाचून सोडवलं तर. ठीक आहे, हे तुमचं उत्तर आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तुम्हाला असं शिकवायचं आहे की तुम्ही विसरला नाही पाहिजे आयुष्यभरात. ठीक आहे, सर्वप्रथम अंतर एक फॉर्म्युला आहे, भरपूर विद्यार्थी विसरून जातात अंतर किंवा कन्फ्यूज होतात. अंतर बरोबर वेग गुणीला वेळ. ठीक आहे, वेग गुणीला वेळ. वेग म्हणजे काय आणि वेळ, सॉरी, वेग म्हणजे काय, अंतर म्हणजे काय, वेग गुणीला वेळ. तर तुम्ही असं लक्षात ठेवू शकता की अंतर हा 3 अक्षरी शब्द आहे. ज्यावेळेस 3 अक्षरी शब्द घेतो आपण त्यावेळेस काय होतं की 2 संख्यांचा गुणाकार होतो, 2 अक्षरी शब्दांचा गुणाकार होतो, म्हणजे वेग गुणीला वेळ. तुम्ही हा फॉर्म्युला आता कदाचित कमी वेळा विसरू, ठीक आहे, किंवा तुम्ही असं लक्षात ठेवू शकता अंतर बरोबर वेग गुणीला वेग, वेग गुणीला वेळ. बाकीचा कोणताही फॉर्म्युला घेणार, जसं की वेग बरोबर, तर इथे भागाकार येणार, अंतर भागीला वेळ येणार. त्याच्यानंतर वेळ घेतला तर वेळ बरोबर काय येणार आहे, अंतर भागीला वेग येईल. ठीक आहे, तर हे कन्फ्यूज होऊन जातं भरपूर विद्यार्थी. तर आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. सर्वप्रथम 3 अक्षरी शब्द, 2 अक्षरी शब्द एकमेकांना गुणाकार करतात, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, ही झालं कन्फर्म. आता बघा इथे आहे 54 किलोमीटर प्रति तास. आता बघा एक कन्सेप्ट अजून राहिला की ट्रेन एखादा माणूस पोल, ठीक आहे, पोल किंवा खंबा किंवा काही पण झाड बीड क्रॉस करते, त्यावेळेस ट्रेनला काय करावं लागतं, स्वतःची पूर्ण लांबी म्हणजे पहिल्या डब्यातलं हे टोक ते शेवटच्या डब्यातलं हे टोक सगळं अंतर पार करावं लागतं. त्याच्यामुळे ट्रेन जेवढ्या सेकंदात त्या माणसाला, झाडाला, पोलला क्रॉस करेल तेवढंच अंतर तिने कापलेलं असणार आहे. म्हणजे तिचं स्वतःची लांबी तेवढीच असणार आहे जेवढं तिला वेळ लागलेला असणार आहे. ठीक आहे, तर हा झाला दुसरा कन्सेप्ट. आता मेन प्रश्न येतो की अंतर बरोबर वेग गुणिला वेळ लिहिला. वेग किती आहे? 54 किलोमीटर प्रत्येक तासाला जाते, गुणिला वेळ दिलेला आहे 9 सेकंदात. आता बघा इथे काय गडबड आहे, इथे आहे वेग जो दिलेला आहे 54 किलोमीटर प्रति तासामध्ये, किलोमीटर प्रति तासात आहे, पण वेळ आहे सेकंदात. आता काही विद्यार्थी कन्फ्यूज कुठे होतात बघा, 5/18 गुणायचं की 18/5 गुणायचं. आता याला पण मी अशी शॉर्ट ट्रिक नाही, अशी कन्सेप्ट सांगतो की जे जेणेकरून तुम्ही विसरला नाही पाहिजे. बघा पहिले लिहायचं किलोमीटर प्रति तास, दुसरं लिहिलं मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, मराठीत लिहूया आपण, आपला क्राऊड भरपूर मराठी आहे. ठीक आहे, किलोमीटर किलोमीटर प्रत्येक तासाला. ठीक आहे, काय गडबड व्हायला लागली बे, किलोमीटर प्रति तास ते मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, आता किलोमीटरला प्रति सेकंदा मीटर प्रति सेकंदात घेऊन जाताना, म्हणजे आता किलोमीटर प्रति तास ही काय असतं, तुम्ही बघायला गेलं तर इथे दोन शब्द आहे, इथे एक शब्द आहे, किलोमीटर किलोमीटर. मग काय करायचं, मोठ्याला लहान करायचं आहे. आता दोन आकडे आहेत, 5/18 आणि 18/5. ठीक आहे, मोठ्याला लहान करायचं आहे, मोठ्याला मला लहान करायचं आहे म्हणजे लहान फॉर्मॅटमध्ये घेऊन जायचं आहे, तर अंश आपला लहान असला पाहिजे. ठीक आहे, मोठ्याला लहानमध्ये करायचं आहे तर मी कशाने गुणणार, 5/18 गुणणार. मी कशाने गुणणार तर 5/18 गुणणार. ज्यावेळेस किलोमीटर प्रति तासाला मी मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट करणार त्यावेळेस मी गुणणार लहान, म्हणजे मोठ्याला लहान करायचं आहे तर अंश मी लहान घेणार. तसंच मीटर प्रति सेकंदाला किलोमीटर प्रति तासामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मी काय करणार आहे, लहानाला मोठं करायचं आहे, लहानाला मोठं करायचं आहे म्हणून मोठ्याला वरती बसवायचं, मोठ्याला वरती बसवायचं, तर 18/5 गुणायचं. ठीक आहे, हा एक कन्सेप्ट झाला. आता हे झालं कन्सेप्ट. ठीक आहे, आता काय करा, लक्षात थोडंसं राहिलं असेल तर आता किलोमीटर प्रति सेकंद, किलोमीटर प्रति तासाला आपण कशात कन्वर्ट करणार आहोत, मोठ्याला आपण लहानात कन्वर्ट करणार आहोत. मग लहानाला वरती बसवायचं, लहानाला लाडवायचं, लहाना वरती बसवला मीटर प्रति सेकंदामध्ये करण्यासाठी मोठ्याला खालचा दर्जा दिला, गुणीला 9, 18 1 18, 18 3 54, 3 गुणीला 5 म्हणजेच 15, 15 गुणीला 9 म्हणजेच किती होतील 135 मीटर. हे तुमचं उत्तर असणार आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असेल. बघा तुम्हाला कोणतेही डाऊट्स असतील गणिताचे तर तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता आपल्या ह्या टेलिग्राम ग्रुपवरती. ह्या ग्रुपवरती तुम्ही कोणताही डाऊट्स पाठवा. आपल्याजवळ एक से बढ़कर एक विद्यार्थी आहेत. मी खरंच त्यांचं धन्यवाद मानतो की माझे विद्यार्थी तुम्हाला कधीच कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देण्यापासून हे करत नाही, ते स्वतःहूनच तुम्हाला उत्तर देतील.
तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवरती 2000पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत, तर मीही त्या प्रयत्नात असतो की तुम्हाला तुमचे उत्तर लवकरात लवकर भेटावेत. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करू शकता. आणि मंथली मेंबरशिपचा बेनिफिट असा की अनलिमिटेड टाइम्स, म्हणजे एकदाच नाही दोनदाच नाही, तुम्ही हजारो वेळा माझे व्हिडिओ बघू शकता. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.